नमस्कार, मी Pooja kevale तुमचं खूप मनापासून स्वागत करते आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा दिवस इतका बिझी होता ना माझा, खूप जास्त बिझी होता, कारण की मला माझे दोन तीन शूट्स पेंडिंग आहेत आणि एक हफ्त्यापासून मी काहीच करत नाही आहे. काय माहीत होतच नाही आहे, खूप जास्त बोर होतं आहे आणि कंटाळा करते आहे मी. आणि मग दोन दिवस मला थोडं बरं पण नव्हतं वाटत, म्हणजे म्हणजे आणि असंच टाईम निघून जातो आहे फटाफट. करेल करेल बोलत होती पण होतच नव्हतं. पण मला उद्या त्यांना व्हिडिओ द्यायची आहे. मंगळसूत्राचं शूट केलं मी आज. हे आपलं एंगेज ज्वेल्स करून आहे ब्रँड, मी इंस्टाग्रामला पोस्ट करेल तेव्हा तुम्ही बघा. खूप सुंदर सुंदर मंगळसूत्र आहेत त्यांच्याकडे. तर त्याचाच शूट होता आणि परत अजून एक शूट आहे, तर मग ते आज करणार होते पण आज त्याचा शूट करणं पॉसिबल नाही झालं, कारण की मम्मीकडे गेले होते शूट करायला, कारण की वहिनी माझं शूट करणार होत्या. मग मेकअप वगैरे केला, रेडी झाले, साडी वेअर केली आणि या दोघा मुलांचा इतका गोंधळ, मिरवान आणि क्रिशा इतका गोंधळ करत होते ना, मिरवान क्रिशाला मारतोय, क्रिशा रडतीये. म्हणून मुलांमध्ये ना असा वेळच भेटत नाही. आणि मम मम्मी पण बिचारी घर सांभाळत होते आणि मिरवानची मम्मी म्हणजे माझी वहिनी पण ती दवाखान्यात गेली होती, म्हणून खूप जास्त हे झालं ह्यांना सांभाळणं, परत सगळ्या गोष्टी. कसं कसं केलं शूट. आणि मग आत्ताच मी घरी आले सात वाजता बरोबर, संध्याकाळी साडेतीन चार वाजता गेले होते. रेडी होता होता सगळं आवरता आवरता पाच साडेपाचला शूट करायला घेतलं आणि अर्ध्या तासात अर्ध्या एक तासात शूट कंप्लीट केलं. आणि मग एडिटिंग तर राहिलीच, आज त्यांना देणार होते मी व्हिडिओ पण नाही जमलं. म्हटलं आता राहू दे, आता उद्याच आज रात्रीच एडिट वगैरे करून त्यांना सेंड करते. आणि मग आता घरी आले आणि मग क्रिशाला फीड केलं, अगोदर चेंज केलं आणि मग क्रिशाला फ्रेश केलं, कारण की ती तिकडे पूर्ण लोळली होती, पूर्ण घाण झाली होती. आणि घरी वॉटरमेलन खात होती तर पूर्ण तिने रस अंगावरती पाडून घेतलेला, टी शर्ट पण पूर्ण खराब झालेला. मग तिथे टी शर्ट चेंज केला होता मी येताना, पण आता घरी परत आल्यावरती टी शर्ट वगैरे सगळं चेंज केलं. तिला आंघोळ घातली एकदा, म्हणजे फक्त नॉर्मल पाणी ओतून ओतलं आणि मग तिला आता फीड करून ती झोपली आहे. म्हटलं तिच्यासाठी आता काय बनवू खायला. दुपारी ती दोनला जेवली होती, खूप जास्त लेट झाला आहे आणि चिडचिड करत होती. मी आलेले तिला खायलाच बनवणार होते पण ती चिडचिड करत होती, म्हणून म्हटलं तिला फीड करते, तर ती झोपूनच गेली. मग म्हटलं चला तिच्यासाठी मी आता मस्त हे बनवते, लापसी बनवते, म्हटलं तुमच्यासोबत पण शेअर करते. आणि अजून काय बोलत होते मी, हां माझे व्लॉग्स येत नाही आहेत डेली, I know मी म्हणजे हेच आळस कंटाळा ट्राय करते रोज अपलोड करू, रोज शूट करू, रोज डेली हे करू व्लॉग्स वगैरे, पण खरंच जमत नाही आहे. पण मी खरंच ट्राय करते रोज हे राहायचं.
बघू आता कसं होतं आहे. आणि माझ्या वहिनीची साडी वेअर केली होती मी आज. बाकी खूप सारा पसारा पडला आहे आणि पाणी पण आत्ता आलं आहे, तर मला हे मी ब्लँकेट्स वगैरे पण धुवायला काढलेत. आमचे कपडे पण वॉश करायचे आहेत. भरपूर सारं काम आहे. अगोदर तर मी फक्त क्रिशाचं खायचं बनवणार आहे आणि मला पण भूक लागली आहे, तर मी पण बघते काय आहे का खायला. तर चला तुम्हाला दाखवते मी क्रिशासाठी कशी लापसी बनवते. इथे झोपलं आहे माझं बाळ. इथे डॉल ठेवली आहे म्हणजे ती पलटी झाली तर पडणार नाही. तसं माझं लक्ष असतंच, मी एक एक दोन दोन मिनटाला तिला बघते. आणि बघा किती पसारा पडला आहे. आणि ही साडी वेअर केली होती मी. आता मी अगोदर क्रिशाला खायला बनवते, नंतर सर्व आवरते. हे माहिती आहे का तुम्हाला ह्याला काय बोलतात? नळ्या. आम्ही तर नळ्या बोलतो, तुमच्या इकडे काय बोलतात ते नाही माहीत. काल निर्वाणने आणलं होतं, माझ्या भावासोबत घरी येत होता तेव्हा त्याने आणलं होतं. हे नाचणीचं आहे. क्रिशाला मी हे दिलं होतं आणि तिने एक ते दोन खाल्लं होतं. म्हणजे बिना ऑइलचं आहे हे, फक्त ते मातीमध्ये हे करतात ना तेच आहे. मिठामध्ये खूप भूक लागली आहे.
तर इथे मी चार पाच चम्मच बारीक लापसी घेतली आणि दोन चम्मच तूप टाकलं आहे. आणि आता ना लापसी लाल होईस तोपर्यंत आपल्याला त्याला भाजून घ्यायचं आहे छान.
लापसी लापसी छान भाजली आहे. आता हे दोन इलायची आपण त्याच्यामध्ये टाकूया. पावडर पण टाकू शकतो, पण मी अशी अख्खीच टाकते, नंतर चारताना काय रिमूव्ह करता येते ती. एक मिनटं थोडं याला हलवायचं आणि आता ह्याच्यामध्ये आपण पाणी टाकूया. मी छोटे दोन ग्लास पाणी टाकले कारण की ते चांगलं शिजलं पाहिजे, कारण की न लापसी जा पटकन शिजत नाही म्हणून. आता चार ते पाच शिट्ट्या करून घेऊया आणि जास्त फास्ट पण नाही फास्ट पण नाही ठेवायचा गॅस आणि जास्त स्लो पण नाही ठेवायचा, मीडियम ठेवायचा. आणि त्याचे पाच शिट्ट्या करून घेऊयात आपण. मला ना खूप जास्त भूक लागली आहे, मग विचार करते काय बनवू काय खाऊ. तर पटकन एक आयडिया आली मला की रव्याचे डोसे बनवते म्हणून. मग आता पॅकेट फुटता फुटता राहिलं म्हणून म्हटलं चला रव्याचे डोसे बनवते. आणि भरपूर जणांनी मी जेव्हा मिनी ब्लॉगमध्ये रव्याचे डोसे टाकले होते आणि चटणी टाकली होती ना रेड, तेव्हा मला खूप जणांनी प्रश्न विचारले होते की ह्याची रेसिपी सांग. म्हटलं चला आज ती पण तुमच्या सर्वांसोबत शेअर करते. तर रवा घेतलाय आणि बेसन घेतले. तर इथे मी थोडासा रवा घेते. तुम्हाला जेवढं बनवायचं असेल तुम्ही तेवढं घेऊ शकता. ते माझ्या पुरतेच बनवणार आहे. हा मी एवढा रवा घेतलाय, असेल एक ते दीड वाटी असेल. आणि एकदम थोडंसं बेसन टाकायचं, बस एकदम थोडंसं टाकायचं बेसन. आणि आता ह्याला ह्याच्यामध्ये पाणी ॲड करून ह्याला दहा ते बारा मिनटं भिजत ठेवायचं. ह्याला सर्व ह्याला मिक्स करून घ्यायचं अगोदर. छान ह्याला मिक्स करून घ्यायचं सर्व. आता दहा मिनटं ह्याला असंच ठेवूयात. तर चटणीसाठी एक कांदा घेतला आहे मी आणि एक टमाटर घेतला आणि दोन छोट्या छोट्या लाल सुक्या मिरच्या आणि तीन पाकळ्या लसूण आणि थोडंसं अद्रक आणि धणे. तर आता हे आपल्याला हे आपल्याला भाजायचं आहे पूर्ण अगोदर.
तर इथे मी छोटी कढई ठेवली आणि त्याच्यामध्ये थोडंसं ऑइल टाकलं आहे आणि मग कांदा कट करून टाकला आहे. नंतर हे तीन पाकळी लसूण आणि थोडंसं अद्रक टाकलं आहे आणि आता ते छान लाल भाजस तोपर्यंत आपल्याला मिक्स करायचं आहे.
कांदा छान भाजल्यानंतर ना लगेच दोन सुक्या त्या लाल मिरच्या टाकायच्या आणि ते पण एक ते दोन मिनटं भाजून घ्यायचं. सर्व भाजल्यानंतर एका प्लेटमध्ये ते काढून घ्यायचं आणि नंतर तो आपण जो एक टोमॅटो होता ना तो कट करायचा आणि तो पण सॉफ्ट होईस तोपर्यंत भाजायचा.
पिल्लू उठलं माझं, माझं छकुलं उठलं. भूक लागली ना माझ्या बेटूला. हा बेटा, जाऊ दे आता, मम्मा नंतर खाईल, पहिलं माझ्या पिल्लूला. आता चटणी नंतर दाखवते तुम्हाला, कारण की क्रिशा उठली आहे म्हणून अगोदर तिच्यासाठी. हा मस्त शिजलंय बघा, छान शिजले लापसी एकदम. आणि स्मेल पण इतका सुंदर येतोय ना. आता काय करायचं, आता याच्यामध्ये गूळ गूळ टाकूया आपण. असं गूळ ॲड करायचा वरतून. जितकं गोड हवंय तुमच्या बेबीला तितकं. मी तर जास्त गोड नाही देत क्रिशाला, थोडासाच ॲड करते. आणि हा जास्त गोड नाही आहे गूळ, क्वांटिटी जास्तच झाली आहे तरी पण. आता ह्याला मिक्स करायचं. गूळ ऑटोमॅटिक मेल्ट मेल्ट होतो ह्याच्यामध्ये. आणि परत गॅस ऑन करायचा आणि ह्याला एकदा परत एकदा गरम करून घ्यायचं. गूळ मेल्ट झाला ना, मग ह्याच्यामध्ये थोडं थोडंसं दूध ॲड करायचं. गूळ पूर्ण मेल्ट झालाय, आता आपण ह्याच्यामध्ये दूध ॲड करायचं.
थोडंसं दूध ॲड करूया आणि परत ह्याला मिक्स करायचं. आणि ह्याला उकळी येऊ द्यायची. तुम्ही ह्याच्यामध्ये ना ड्रायफ्रूट्सची पावडर पण ॲड करू शकता किंवा एकदम बारीक बारीक काजू बदाम पण टाकू शकता. पण मम्मी नाही टाकत म्हणून मग मी पण नाही टाकले. पण नेक्स्ट टाइम मी ह्याच्यामध्ये काजू आणि बदाम पण ॲड करेल. खूप मस्त स्मेल येतोय. टेस्ट करून बघते मी गोड आहे की नाही. बेटूला पहिले खायला देते बाबा, तिला खूप जास्त भूक लागली असेल. हम्म, मस्त, खूप टेस्टी झाली आहे खीर. इलायचीचा पण खूप छान फ्लेवर उतरला आहे. इलायची पावडरच ॲड करा तुम्ही. मी अख्खी टाकली पण जास्त करून पावडरच टाका कुटून, इलायचीला कुटून. मला छान उकळी आली की झाली खीर रेडी. थोडंसं गोड कमी वाटतंय, थोडंसं ॲड करते अजून गोड नॉर्मल. बस. लापसी रेडी आपली. वाव लिसी, तू खाते लिसी? हात माझ्या पिल्लूचे. लिसी लहान मम्मा. तर लिसीला आता लिसीला पण खाऊ घालणार आहे क्रिशी. हां आणा आणा. हो अरे माझा बेटा, अरे बापरे. Sit down, very good. तुझी लिसी आहे, तुझी लिसी आहे. हां पादे लिसीला, पादे. अरे बापरे, किती कळतंय, किती प्रेम. लिसी खा, क्रिशा तू खा, लिसी खा.
क्रिशा खा. वाव, छान आहे, छान आहे. दे देते देते देते. आवडली आवडली क्रिशूला आवडली. झोपवली तिला. आ गोंडस. वाव, छान आहे, आवडलं माझ्या बाळाला. जिंकले मी. <laughs>
मसाला छान भाजल्यानंतर ना त्याच्यामध्ये मी धने पण टाकले, थोडे भाजले टाकून, आणि मग नंतर त्यामध्ये हळद आणि मिरची पावडर आणि मीठ टाकलं आणि परत ते सर्व एक एक ते दोन मिनटं परत भाजून घेतलं. तर इथे मी दोन मिक्सरचे भांडे घेतलेत, कारण की एकामध्ये मला चटणी वाटायची आणि एकामध्ये ते भिजवलेला रवा आहे ना तो वाटायचा आहे. पण दहा मिनटं भिजवणार होते, पण अर्ध्या तासाच्या वर भि भिजलं गेलं आहे पीठ. पण काय नाही, नो प्रॉब्लेम, चांगलंच लागतं, जेवढं भिजेल तेवढं चांगलं आहे. पीठ इथे छान मस्त मिक्सरमध्ये मी वाटून घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये मीठ टाकून ते पूर्णपणे एकत्र मिक्स करायचं आहे. चटणी पण मस्त रेडी झाली आहे इथे. मला इतकी जास्त भूक लागली होती ना, म्हणून मी उभ्या उभ्याच खात होते, बनवत होते आणि खात होते. मग तीन ते चार डोसा खाल्ला आणि क्रिशाला बघत पण होते, तिला बेडवर ठेवलेलं म्हणून थोडा वेळ तिला टी व्ही लावून दिलेली मी. मग तिला बघत बघत बनवत होते आणि तशीच खात पण होते. गरम तर इतकं होतं आहे ना, बापरे, इतकी जास्त गरमी आहे ना की किचनमध्ये एक मिनटं पण थांबावंसं वाटत नाही. मध्ये मध्ये क्रिशा करत होती माझ्या, मग तिला पण थोडा डोसा खाऊ घालत होते मी. खाते, तिला पण आवडतो रव्याचा डोसा, पण तिला लापसी खाऊ घातलेली म्हणून तिला देत नव्हते, पण थोडंसंच तिला दिलं. मग माझं खाऊन झाल्यानंतर म्हटलं आता किचन आवरते. थोडंसं जरी काय केलं की लगेच घाण होतं, म्हणून म्हटलं चला किचन आवरून घेते. क्रिशा पण खेळत होती आणि मग फटाफट किचन आवरून घेतलं. आणि मला पूर्ण कपडे पण धुवायचे होते, ब्लँकेट वगैरे पण लावले होते मी मशीनला, मग ते बघता बघता पूर्ण आवरलं.
झाला तुला माझ्या बबडूला बघू दाखव.
मग मला दाखव पिलू.
तू बुबू झाला बघू.
पाय बी धुतलाय तुझा.
ओ ये इकडे इकडे ये, मम्माकडे ये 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 ये. <laughs> Sit down. अरे बापरे, परत लागेल मम्मा, नको परत.
अशी अशी चालली. बघ कशी चालली होती बघ मगाशी.
डोळे झाकून नाही जायचं.
मगाशी तर डोळ्यावर हात होता.
क्रिशा बाबा कुठे?
अरे पडली.
सारखं बुदू बुदू करतायत नुसतं.
आईस्क्रीम आणली मम्माने. आईस्क्रीम आईस्क्रीम आणली मम्मानी. आईस्क्रीम कुठे? आईस्क्रीम तिला कळतच नाही. आईस्क्रीम नाही माहित तिला.
तिला माहितीच नाही काय आईस्क्रीम तर काय
ते तिच्यासमोर खातच नाही कधी तर. फक्त ते तसलीवाले आईस्क्रीम, कटिंगची आईस्क्रीम कळते, पाकिट नाही कळत तिला. मम्मी फ्रीज मध्ये ठेव ग.
पिकू. मिरवानी आता येऊ दे ना आम्हाला.
का कुल हे की कुल्फी बोलले होते ना दुपारी.
इथं बस आणि इथं बस त्याचा ड्रामा.
वाव छान आहे मम्मा. आता लागेल तुझ्या माग.
ये ये दे दे इकडं दे ये.
वैशात परत काय देऊ का तुझ्या? चल देऊ.
जेवायचं का?
दोघांना
अंडे आणलेत बघ मम्मी, एक डझन एक डझन अंडे आणलेत.
आता अंडे कशा करायचं? मच्छी बिशी आहे ना.
नाही आणून ठेवते हो, लागतात ना कधी पण करायला.
काय देऊ?
कुल्फीची भाजी गरम.
एग एग खाती तू? झालं का ग मम्मी? खाणार डाळ भात? कोण खाणार? कोण खाणार?
बसमध्ये येऊ देणार नाही, ट्रेनला जाऊ देणार नाही ती.
ओ रे माझं पिल्लू. बरं बस चल, मम्मा देते डाळ भात. डाळ भात खाणार ना तू? पाडशील सगळं पाडशील. थांब मी देते मी देते मी देते. कुठं चालली बेटा? थांब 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 मम्मा. अरे बापरे अरे बापरे अरे बापरे अरे बापरे. टकलू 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 टकलू. लिफ्ट कुठे? लिफ्ट बा. आईला बोलव, आईला बोलव जा. क्रिशू क्रिशू आईला पण बोलव ना, आईला घेऊन जाऊ. जा आईला बोलव, आईला बोलव, आईला बोलव. निघाले. जा जा जा, घुस घुस घुस. वाव क्रिशू, ए पिलू. अरे बापरे. क्रिशू कुठे? क्रिशू कुठे? तिथे नाही जायचं, लिफ्टला नाही टच करायचं, इथे थांबायचं मम्माकडं. ओपन झालं जायचं. चला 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 पटकन पटकन चला. चला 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 चल बेटा.
जेवले का बाबा?
हिला काल आणलं खाली.
जेवले का?
मग ये, अरे वाजले किती?
किती वाजले?
साडे अकरा, अकरा दहा झाले.
साडे अकरा झाले. अकरा दहा झाले.
एवढा टाइम जेव्हा थांबतो का? ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ.
अच्छा, ते आता उचापत्या करेल इकडे.
अरे जाय झोपायला घरी वय. बाबा, बाबा कुठे?
क्रिशा बाबा कुठे सांग बाबाला.
कुठे बाबा? पोर हुशार आहे तुला, हुशार करून टाकली पोर.
हम्म, खूप हुशार आहे.
जाऊन दे ना फौजी बरोबर पाठवून दे का तिकडे.
<laughs>
फौजी कुठे? फौजी
ड्युटीवर गेले.
ड्युटीवर गेले, ड्युटीवर
सांग बेटा, पप्पा ड्युटीला गेले.
सांग, ड्युटीवर गेले ना. मोबाईल आणि पाडीन खाली.
जय बेटा, जय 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 कर कर. हो. पडशील पडशील.
बिल्डिंग खाली इतकी मस्ती केली होती ना या मॅडमने. मग घरी आले आणि तिला पूर्ण फ्रेश केलं, तिचे कपडे चेंज केले आणि मस्त रेडी केलं.
ऐ ऐ बापडे.
ब्लड प्रेशर तुम्ही घेतली होती ना गोळी? कुठं आहे? आणि ती कपडे धुवायला टाकले ना तुम्ही.
ऐ गो ऐ गो. मम्माची माया कोण करते? कोण करते मम्माची माया? वॉटर पाहिजे?
बस, व्हेरी गुड. तू पडशील बेटा.
एक वाजून गेलेला तरी क्रिशाला झोप येत नव्हती आणि कोणाला झोपू पण देत नव्हती. मम्मी आणि पप्पा तिला वैतागून वैतागून झोपलेले आणि हिच्या डोळ्यात थोडीशी पण झोप नव्हती. किती मस्ती करू किती नाही असं झालेलं हिला.
नाही, खाली नाही जायचं, बाबा मारेल. क्रिशा, बाबा मारेल, खाली नाही जायचं. ऐ पडली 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 पडली. काय पाहिजे? काय काय ती बॉटल पाहिजे? औषध प्यायचं तुला? औषध पिते तू? हा मम्मा पिते का? थांब मी देते, थांब थांब मी देते, थांब थांब मी देते. हा देते, थांब, सरक सरक सरक. हा वाव, थांब मी देते, सरक. हा मी ए शी, तोंडात नाही घालायचं मम्मा, नो. रात्रीचे एक वाजलेत आणि या पोरीची मस्ती. मला अजून फ्रेश पण व्हायचं, हिला झोपवून फ्रेश होईल बोलली तर ही पोरीची मस्तीच थांबत नाही आहे.
शी, जाम मस्ती वाढली आहे क्रिशाची. बघते आता लाईट ऑफ कर बघते आता लाईट ऑफ करते आणि हिला झोपवायचा ट्राय करते.